आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
वंचितचे उमेदवार सुरेश भय्या नागरे यांना सेलू शहरातून वाढता पाठिंबा. जिंतूर सेलू विधानसभेतून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सुरेश भय्या नागरे यांना सेलू शहरातून वाढता पाठिंबा मिळत आहे. आज दिनांक दहा नोव्हेंबर रविवार रोजी सुरेश भय्या नागरे यांच्या संपर्क कार्यालयात शेकडो मुस्लिम बांधवांनी सुरेश भय्या नागरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला. तसेच सेलू शहरातील लक्कडकोट येथे सुरेश भय्या नागरे यांच्या प्रचारात प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले. यावेळी लक्कडकोट भागातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते व रात्री आठ वाजता सेलू शहरातील आठवडे बाजार परिसरात प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले. यावेळी बोलताना जिंतूर सेलू विधानसभेतून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सुरेश भय्या नागरे यांनी आपल्या भाषणात सांगितले की, जिंतूर विधानसभा निवडणूक जिंकल्यावर विधानसभेत मुस्लिम समाजाचे प्रश्न मांडून सर्व प्रश्न मार्गी लावण्यासाठी विशेष प्रयत्न करणार. निवडणूक जिंकल्यावर मी आमदार नसून जिंतूर सेलू विधानसभेतील प्रत्येक मतदार आमदार असेल. मी फक्त आपला प्रतिनिधी म्हणून आपली सेवा करणार असे सांगितले. यावेळी पठाण रहीम खान, बाळासाहेब जोगदंड, कलीमभाई बेलदार, साजिद लाला, मुख्तार कुरेशी यांच्यासह आदींची उपस्थिती होती. भाजप आता संकरित पक्ष झाला, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने परभणी शहरातील महात्मा फुले शाळेच्या प्रांगणात महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर खासदार डॉक्टर फौजिया खान मॅडम, खासदार संजय जाधव, महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर राहुल पाटील, सुरेश वरपुडकर, विशाल कदम, माजी आमदार विजय गव्हाणे, माजी आमदार सुरेश देशमुख, माजी आमदार मीरा रेंगे, माजी आमदार मधुसूदन केंद्रे, डॉक्टर विवेक नावंदर, नदीमभाई इनामदारसह महाविकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेच्या दरम्यान बोलताना शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे म्हणाले की, भाजपा आता संकरित पक्ष झालाय. दुसऱ्या पक्षाची बीज त्यांच्या राजकीय गर्भात टाकली आहेत. लोकसभेच्या वेळी जे पी नड्डा म्हणाले की, आता आम्हाला संघाची गरज नाही. भारतीय जनता पक्ष आता इंडिपेंडंट झालाय. ज्यांनी तुम्हाला जन्म दिला, मग तुमच्यात आणि आमच्या गद्दारात काय फरक राहिला, अशी जोरदार टीका शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणातून बोलताना व्यक्त केली. गंगाखेड विधानसभा मतदारसंघात शंभर कोटी रुपयांचे बौद्ध विहार बांधून देणार, आमदार डॉक्टर गुट्टे. गंगाखेड विधानसभा मतदारसंघात महायुती पुरस्कृत राष्ट्रीय समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी गंगाखेड येथे रामसीता येथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली असता याप्रसंगी डॉक्टर रत्नाकर गुट्टे म्हणाले की, प्रत्येक गावात दलित बांधवासाठी अजूनही खेडे गावामध्ये सार्वजनिक कार्यक्रमासाठी सभागृह नाहीत, त्यामुळे यापुढे प्रत्येक गावात सभागृह देऊन देण्यात येईल व दलित बांधवाकरिता शंभर कोटी रुपयांचे आधुनिक बौद्ध विहार बांधून देणार असे डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी याप्रसंगी व्यक्त केले. याप्रसंगी संजय गांधी निराधार कमिटीचे अध्यक्ष किशन भोसले, पिराजी कांबळे यांची उपस्थिती होती. याप्रसंगी बोलताना आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी आपल्या मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, आजपर्यंतच्या राजकारणात मी कधीही जनसेवा अधिक महत्त्व देऊन प्रत्येक कामाचा पाठपुरावा केला आहे. जनहिताची कामे करत असताना मी शेतकरी, गरीब, दिव्यांग, गरजवंत, निराधार महिला यांना डोळ्यासमोर ठेवूनच विकासाचे कामे केली. सर्व जनतेला मायबाप समजून मी आजपर्यंत पर्यटन क्षेत्र, आध्यात्मिक विकास, शैक्षणिक विकास, जलसिंचन, महिला सक्षमीकरण, आरोग्य, सांस्कृतिक, दिव्यांग कामगार इत्यादी विषयावर जास्तीची कामे केली आहे. त्यामुळे ही कामे विसरता येणार नाहीत. या प्रसंगी मी जो जाहीरनामा प्रसिद्ध करीत आहे, आधी कामे करून दाखवली आणि त्यानंतर जनसामान्याला या जाहीरनाम्याच्या माध्यमातून प्रसिद्ध करत आहे. भारत देशाची खरी ओळख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरमुळेच. आज दिनांक दहा नोव्हेंबर रविवार रोजी गंगाखेड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने सामूहिक बुद्ध वंदना कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळा प्रवेश दिनानिमित्त इन्साफ संघटनेच्या डी जी वाडवंटी यांच्यासोबतच बळवंत ढवळे, मुरलीधर कांबळे, एकनाथ गवडे, पत्रकार राहुलभाऊ साबणे, राजा चंद्रसेन जंगले यांच्या हस्ते तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळा प्रवेश दिनानिमित्त बोलत असताना वाडवंटे यांनी सांगितले की, भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे व्यक्तिमत्व पाहता विचारचा अथांग सागर असल्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेवटच्या क्षणापर्यंत विद्यार्थी म्हणून ज्ञान घेत राहिल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या वतीने सात नोव्हेंबर रोजी शाळा प्रवेश दिन साजरा करत असतानाच प्रत्येकाने बाबासाहेबांच्या विचारांचा आदर करून आचरण केले पाहिजे. तसे पाहता भारत देशाची ओळख म्हणून बौद्ध संस्कृती आहे, तरी पण आज परिस्थितीला जगभरामध्ये भारत देशाची ओळख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच असल्याचे दिसून येते, तसे सांगितले. यावेळी राम सावंत, रावसाहेब मस्के, दुर्गानंद वाळवंटे, लक्ष्मण वावडे, चंद्रगुप्त घनसावंत, लक्ष्मण कांबळे, संभाजी साबणे, सुमित साळवे, समयक डबडे, निलेश डाके, शैलेश डाके, उमाकांत हेंडगे, ताईबाई पैठणे, पमाबाई डबडे यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
सेलू व जिंतूर तालुक्यातील दिग्गज नेत्यांचा सुरेश भय्या नागरे यांना पाठिंबा. जिंतूर विधानसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सुरेश भय्या नागरे यांना आज दिनांक दहा नोव्हेंबर रविवार रोजी सुरेश भय्या नागरे यांच्या जिंतूर शहरातील निवासस्थानी जाऊन पाठिंबा दिल्याची माहिती हाती आली आहे. यावेळी सेलू व जिंतूर तालुक्यातील इंदिरा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिवसेना ठाकरे गट, शिवसेना शिंदे गटाचे दिग्गज नेते उपस्थित होते. आजच्या या पाठिंब्याने वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सुरेश भय्या नागरे यांची बाजू बळकट होण्याचे संकेत देत आहे. निवडणूक अधिकाऱ्यांनी बजावला मतदानाचा हक्क. पाथरी विधानसभा मतदारसंघात निवडणूक कामासाठी मतदान अधिकारी म्हणून पाथरी मतदारसंघात निवडणूक कामासाठी नियुक्त झालेल्या परभणी, जिंतूर, गंगाखेड, पाथरी या मतदारसंघात कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना दुसरे प्रशिक्षणाच्या ठिकाणी शासकीय नवीन गोदाम विटा रोड पाथरी येथे ज्या कर्मचाऱ्यांचे परभणी परभणी जिल्ह्यातील मतदारसंघात ज्यांचे नाव मतदार यादीत असून त्यांची निवडणुकीच्या पहिल्या प्रशिक्षणाच्या वेळी फॉर्म नंबर बारा भरून टपाली मतपत्रिकेची मागणी केली होती, असे कर्मचाऱ्यांना आपले मतदानाचे हक्क बजावला या या म्हणून निवडणूक विभागाने त्यांनी टपाली मतपत्रिका उपलब्ध करून दिली व त्याच ठिकाणी त्यांना तालुका निहाय पोलिंग बूथ उभारून मतदान करण्याची सुविधा निवडणूक विभागाकडून देण्यात आली. देऊळगाव गात येथील राष्ट्रवादी शरद पवार गटाला खिंडार. सेलू तालुक्यातील देऊळगाव गात येथील राष्ट्रवादीचे युवक उपजिल्हाध्यक्ष धीरज कदम यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा आमदार मेघनादिदी बोर्डीकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांचा राजाभाऊ कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार मेघनादिदी बोर्डीकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून जनसंपर्क कार्यालय सेलू येथे भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश करण्यात आला. यावेळी कोंडिंबा हनवते, वैभव कदम, राम कदम, प्रदीप दिगंबर शेलार, पवार हनुमान, पवार मुकुंदा, पवार अशोक जाधव, गणेश शेलार, मुंजा सोनगुडे, महादेव आवटे, बालू वावरे, कानिफनाथ काडे यांच्यासह राधे धामणगाव, खवणे पिंपरी, हिस्सी येथील असंख्य कार्यकर्त्यांनी भाजपात जाहीर प्रवेश केला. यावेळी भारतीय जनता पक्षाचे सेलू तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट दत्तराव कदम, रवींद्र डासाडकर, दिनुभाऊ वाघ, गणेश काटकर, अजय डासाडकर, पंजाब पौड, दत्ता कदम व दत्ता तांबे यांच्यासह आदींची उपस्थिती होती.